आपण डॉक्टरांकडे गेलो की ते आपल्याला औषधाची चिठ्ठी लिहून देतात, ज्याला आपण प्रिस्क्रिप्शन देखील म्हणतो. मग हे घेऊन रुग्ण मेडिकल स्टोअरवाल्यांकडे जातात आणि त्यानुसार त्यांना औषधं मिळतात. तसं पाहता डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन आणि अक्षर हे सामान्य लोकांना कळतच नाही. पण वाचण्याचा प्रयत्न केला तर थोडंफार लॉजिक लावून आपण ते वाचू शकतो. पण एका डॉक्टरनं असं प्रिस्क्रिप्शन दिलंय की ते थेट सोशल मीडियावर व्हायरल झालंय. डॉक्टरांनी दिलेल्या प्रिस्क्रिप्शनवर नेमकं काय लिहिलेलं असतं हे केमिस्टशिवाय दुसरं कुणीही सांगू शकणार नाही, असं गमतीनं म्हणतात. सोशल मीडियावर फिरणाऱ्या एका प्रिस्क्रिप्शननं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. हे प्रिस्क्रिप्शन पुण्यातल्या एका डॉक्टरनं दिलंय, त्यामुळे हे असंच असणार अशी खिल्लीही नेटकरी उडवतायत. तुम्हीही हे प्रिस्क्रिप्शन वाचून पोट धरून हसाल. या डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शनवर या दोन प्रकारच्या गोळ्या पांडुरंगाचरणी विलीन होईपर्यंत घेत राहणे असं लिहिलंय. यानंतर याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. पुणेकर त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण तिरकस स्वभावासाठी नेहमीच ओळखले जातात. तुम्हाला प्रत्येक विषयात स्वतःचं मत नसेल तर इथे प्रवेश नाही, अशा इशाऱ्यापासून ते पगडीखालची खरी बुद्धिमत्ता काय असते हे पाहायचं, असे आव्हान फक्त एकाच शहरात दिलं जाऊ शकतं आणि ते म्हणजे पुणे. कमीत कमी शब्दात समोरच्याचा जास्तीत जास्त अपमान करण्याची कला पुणेकरांनीच साधली आहे असं म्हणतात. त्यात आता डॉक्टरांचाही समावेश झाला आहे असं म्हणूया.